कसे तुम्ही सगळे? आणि खूप छान होळीचा सगळेजण आनंद घेत आहेत. तर आमच्या आजी लोक पण खाण्यापिण्याचा आनंद घेत आहेत. त्यांना काय नाही, खायला प्यायला मस्त लागतं. तर आजही आम्ही म्हणजे जेवण खूप छान बनवते. आज आपल्या काही बाहेरून येणाऱ्या पाहुण्यांसाठी बनवते. आपल्यात एक म्हण आहे, साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा. तर पंढरपूरहून काही लोक भेटायला आपल्याला येत आहेत आणि आळंदी देहूला ते लोक जाणार आहेत. बीजाचा कार्यक्रम असतो आता आणि खूप भाविक येतात देहू आळंदीला. तर तसंच पंढरपूरहून काही लोक पंढरपूरला गेल्यावर भेटता आलं नाही त्या लोकांना. मला त्यांची खूप खंत होती की ताई आम्हाला तुम्हाला भेटायचं होतं पण भेटू नाही शकलो आपण, कारण खूपच गर्दी होती. तीच लोकं आता आपल्याला सगळी भेटायला येतात. तर म्हटलं त्यांना की तुम्ही येताय तर तुमची सेवेचंही मला थोडंसं लाभू द्या पुण्य, कारण आपल्या घरी साधू संत येणं म्हणजे खरंच भाग्य असतं. आणि तसंच येत आहेत माझ्याकडे जाता जाता, पुढं जायच्या आधी मला भेटून मग पुढं जाणार आहेत देहू आळंदीला. तर त्यांच्यासाठी मी स्वयंपाक बनवते आज मस्तपैकी बाहेर चुलीवरती. आता सगळ्या आजी लोकांना भेटूया आणि बाकीचं काही कामं चालले तेही बघूया. वैशालूताईने काहीतरी खेकाना उठवलेला आहे आपल्या. डाळ वगैरे शिजलेली आहे. आम्ही आत्ता खूप कमी चुलीवर स्वयंपाक करतो, म्हणजे करतच नाही आहे चुलीवर. आमचा सगळा स्वयंपाक बाहेर असतो. तर वैशूची आणि आमची सगळ्यांचीच धावपळ चाललेली आहे. आमच्याकडे एवढे आवळे आणलेले आहेत आणि आता ह्या आवळ्याचं काय करायचं, मुरब्बा करायचा ठरवलाय. खराब थोडेसे हे जरा काढायचे आणि छान याचा मुरब्बा बनवायचा आहे. इकडं बनवलेला आहे वैशूनी शिरा. तर शिऱ्याचा नाश्ता द्यायचा आहे आपल्या आजी लोकांना सगळ्यांना. बाकीचं चाललेत कामं. पूजा राहिलेली आहे, पूजा पण करायची आहे अजून. रोहन गेलेला आहे कॉलेजला. आणि जरा इकडची साफसफाई आज मी सकाळी लवकर करून घेतलेली आहे, कारण खूप राडा होता भाजीपाल्याचा वगैरे काढून. इकडं पाणी नाही जायला पाहिजे म्हणून नीट व्यवस्थित सगळं करून घेतलेलं आहे. बाहेर खूप धूर झाला आहे. आता सध्या चूल पेटवली आहे, चुलीवर मातीला पातेल्याला लावून ठेवले मी. म्हटलं पहिलं व्हिडिओ काढून घेऊया आणि मग करूया. तर हे चाललेत सगळी कामं आणि कामाला बसलेत काही आपले आजी लोक इकडं, कारण फ्लावर थोडा खराब झालाय. खराब झालेला फ्लावर म्हटलं नको ठेवून घ्यायला. अक्का ते नको काढू, सालून सगळं नको काढू, परत ते कोबी खराब होणार सगळं. नको नको काढू, पत्ता गोबीचं तसं काढायचं नसतं.
खराब झालंय मग.
हा नाही काढायचं, पण मग परत ते खराब होणार. तर पत्ता गोबी आता आमच्याकडे जास्त राहिलेला आहे, भाजीपाला आमचा आता संपलेला आहे. फ्लावर बी जेवढा चांगला निघेल तेवढाच घेणार आहे आणि बाकीचं नाही. वांगी आहे तिकडं थोडीशी, ते वांगी भरताचे आहेत. भेंडी खराब आहे पण छकुली बघा आले, आम्मा आले आणि तताई आहेत, नीट करतायत.
कवळा कवळा.
कवळी कवळी काढताय का?
हा.
बर, कवळी कवळी काढा छान. छकुली पण आज लवकर खाली आल्या.
हा, मग.
नाश्ता करायचा नाही का तुम्हाला?
आमची आजी
आमच्या आई दिलं तर नाश्ता आम्ही करतो, कसं करावं लागेल. लुसी, तुला दिला नाश्ता? हा दिला. लुसीच्या डब्यात पण नाश्ता आहे. आणि जुली बघा इकडं फिरते, कारण तिला पिल्लं पिल्लं काही घेणं देणं नाहीये. वरती पिल्लांना सोडून जाते. काय चाललंय मामाजी?
बसले आता खाली येऊन सावली.
बसलाय. आंघोळ वगैरे मोना आजी झाली आंघोळ वगैरे?
झाली झाली सगळं झालं. झाली.
तर माती लावून ठेवले मी पातेलं वरती. म्हटलं भाजी करून घ्यावं, ऊन होतंय. आता मी त्याच्यात वांग्याची भाजी करणार आहे, वरण करणार आहे. आणि तिकडं जे बघताय का तुम्ही, त्यात वायरावरती निळकंठ राजा बसलेला आहे. तर सकाळी सकाळी आम्हाला निळकंठ राजाचं दर्शन झालंय. है ना मामा, छान म्हणतात ना निळकंठ राजा दिसलेलं.
हो हो. हा.
तर गेला उडून गेला. <laughs> तर फुलं वगैरे छान लागलेत.
ते जाणार उद्या.
फुलांची बी एकदा भेट करून देते. ह्या नंदी फुलाला झाडाला फुलं 2-3 लागलेत, खूप छान वाटतं <laughs> इकडं. हे पण वरती काहीतरी कुंभार मॅडमचा कालवा चाललाय. वैशू नाश्ता द्या पहिलं वरती आणि मग बाकीची कामं करू. हां, बाकीची लोक काहीतरी वरती करतायत. आज थोडी पळापळ आहे आमची, धावपळ आहे, कारण आम्हाला ना पाहुणे येणार आहेत म्हटल्यावर खूप वेगळा आनंद असतो आमच्याकडं. काय चाललंय सुशीला मावशी?
बसले आंघोळ करून शनी.
छान, मस्त, चक्कर वगैरे मस्त.
हो, आंघोळ केली हो. नाही. बर.
काय चाललंय महाराज? हा बरे, खाली जावा चला. आजोबा खाली गेलेत ना, जावा. काय चाललंय कलावती आजी?
काही नाही, आंघोळ झाली आता.
केस मोकळे सोडून <laughs> केस धुतले का?
हा, आता धुतले ना केस. हा हा, दे आपलं पच्च.
छान, मस्त. हा हे बघा, लेकरांना अशी टाकती आणि बाहेर फिरती.
नुसती गुर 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 करते त्यांना धावत
ते जवळ गेली गुरगुर करते.
हा धावती आहे ना आता तिला कस
धावती. हा, त्या बाहेर काढलं मी तेव्हा ते बसलीच गप्प.
पिल्ल
मग
तिला म्हणलं तुझा बाहेर आहे, डायरेक्ट त्यांना बसू देत.
काय करावं लागेल आणि काय नाही, पिल्लांनाच गुरगुर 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 करते.
नुसती धावत त्यांना.
जुले
तुझी बाहेर गेली.
गेली ती.
आली होती पळत आता माझ्या माग माग.
तुझी बाहेर.
नाही, मीच आहे, मी ठेवते रोज बी लक्ष आहे, संध्याकाळ हो काही हो.
नाही, पिल्लांना लक्ष ठेवा. हा लक्ष ठेवायचं बरं.
हा, मीच ठेवते.
माय कोणच्याला लय मारत होती?
यालाच मारते ते, याला नाही मारत.
पांढऱ्याला नाही मारत का?
नाही मारत नाही ते.
काय सांगावं काय नाही.
तिच्या जवळ जातच नाही ते.
किती छान आहेत ग बाई, कसे झोपलेत. का मारते लेकरांना आई माहिती नाहीये.
आता चपाती खाल्ली तू, चपाती खाल्ली, पण त्यांना गुरगुर करते धावत.
त्यांना गुरगुर करते ती, तोंडातलं घ्यायला बघतात ना तिच्या चपाती, आणि तिला तिचं जेवण कुणी घेतलेलं, जेवणाला हात लावलेलं नाही आवडत.
रातची चपाती बी टाकली आणि आज ताईने दिली ती सकाळी चपाती, ती बी खाल्ली. दोन्ही चपात्या खाल्ल्या.
खाऊ दे, तिचे पिल्ल आहेत ना, दूध पितात.
खाऊ नका, पण त्यांना गुरगुर करते धावत.
मग अगं गुरु गुरु का करते माहितीये का? ते चपाती पशी जातात तिच्या, तिला काय वाटतं माझी चपाती खात्यात.
हो, हे
त्याच्या तोंडातलं घाली पण घाल घाल ना तू, पण कशाला त्यांना
नाही.
आली बघा, आली बघा, हा आली.
गप्प बसू ना. आणि
लय माया आहे तुझी, माहिती आहे आम्हाला, लय प्रेम करते तू.
झोपू दे बाई, झोपू दे ना ते पाणी पाणी पे.
हं, हे बघा, आहे का त्याच्यावर मुंडीवर पाय, बघितलं का?
आता हो तसंच आहे.
असंच आहे गुरु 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 घरात सगळ्या.
चला.
स्वयंपाक करायचा मला खाली.
स्वयंपाक बी करायचं, मी येते पुढे लाटायला.
येणार पुऱ्या लाटाय?
हा, धुनाला झालं की झालं माझं काम.
हा
बरं ये, धुणं धुवून उरकून ये लवकर.
तर भाजी शिजली ना तर
बर, मंगलमावशीला आंघोळ करू दे. मंगलमावशी बाहेर करते काय की आंघोळ?
हा.
की कर म्हटलं आंघोळ.
बर बर ठीक आहे, कर कर मंगलमावशी कर. हा कर, व्यवस्थित निर्मळ करा आंघोळ. तर बाथरूमचं दार का नाही लावलं कलावती आजी? बाथरूमचं दार लावा.
लावते.
राहू दे राहू दे, तू बस बस तू. आता सुशीला मावशी एकदम छान आहे बघा, ओके काय नाही आता.
आंघोळ बिंघोळ केली.
आंघोळ वगैरे केली, डोकं इसरा, तेल लावा जरा. खोबऱ्याचं तेल आहे ना, असं तुझा माथा दुखतो ना, असं माथ्यावर घासायचं.
घेतो कोंबाट करून
हा घ्या घ्या कुंभार कुंभार आंघोळ करते ना.
आंघोळ कर.
चला आजचा बघा वरी कोडीच नाहीये. आणि हे बॅनर एक लावला इकडं आपण, कारण सगळे म्हणत होते ना वरी काहीतरी लावा काहीतरी लावा, दिसत नाही आश्रमाचं काहीच. तर इकडं परवा सगळं मी निर्मळ केलेलं दिसते का? हे असे कपडे व्यवस्थित ठेवलेत मी छानपैकी. आणि उशीची खोळं वगैरे बदलून घेतले, सगळं इकडचं स्वच्छता. खाली जाऊया, भाजी करायची मला. याची भाजी मस्तपैकी जिरं मोहरी टाकलं, चांगलं तेल गरम झालं, त्याच्यात टाकूया कांदा, हे आहे कढीपत्ता. मस्त तेल तापले, चुलीवरलं काहीच ऐकत नाही, दणदण जाळ असतो चुलीवर आणि मस्त होतो स्वयंपाक. गवऱ्या पण थोड्याशा आहे ना दिलेल्या आहेत, गवऱ्याची खांड पण आम्ही घालतो याच्यामध्ये. मस्त जाळ लागलाय, लगेच लाल झाला कांदा, माहितीये का किती चुलीवरचा जाळ कडक असतो बघ. अद्रक लसूण वाटून आपण ठेवतो, आपल्या इथं लागतं ना भरपूर, म्हणून आपण एकदाच वाटून ठेवतो. आणि खूप वाटत नाही आपण, थोडं थोडंच नाही का, जसं लागेल तसं आपल्याला वापरा येईल म्हणून पेस्ट करून ठेवायची. अद्रक लसणाची पेस्ट टाकली. तर आता टाकू याच्यामध्ये ही जिरे पावडर आहे, धना पावडर. साधी भाजी करायची, लय काही आटाच नाही करत बसत. हळद टाकली, हे आहे लाल मिरचू. पुन्हा टाकू ह्याच्यामध्ये कांदा मसाला. भाजी झणझणीत झाली पाहिजे. आणि माझे आजी लोक खातात, मला माहिती आहे त्यांचं तिखट कसं टाकायचं. पण ह्याच्याबरोबर एक तिखट नाही, सपक भाजी पाहिजे, म्हणजे वरण. तर हे सगळी मसाले टाकलेत.
चुलीवरचा जाळ मी जसं स्वयंपाक करते तसं मला माहिती आहे. आता इतकं कडक असतो ना, गॅसवर वाट बघावी लागते गरम व्हायची, पण चुलीवरच्या जाळाला ना लगेच पटकन असं लगेच असं हे होऊन जातं. ह्याच्यात टाकू आपण खिसलेलं थोडं खोबरं आपल्याकडे आहे तेलात, चांगलं खोबरं आपलं तळू देऊ तेलामध्ये. वास येतोय का तुम्हाला? फोडणीचा वास आला पाहिजे नेहमी, तरच फोडणी. मस्त वास येतोय छकुलीला, मस्त वास येतोय. टमाटे कधी पण आहे ना शेवटला टाकायचे, कधीच टमाटर टाकायचे नाही, कारण काय होतं टमाटे आहे ना बाकीचं. आ
అమ్మ మంచిగున్నాయి.
आम्हा मंचिकुन्ना म्हणते आहे.
వాసన మంచిగున్నాయి.
हा छान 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 छान.
फोडणीचा वास छान येतोय म्हणते.
हा फोडणीचा छान वास येतोय म्हणते. टमाटर शेवटी टाकायचं म्हणजे तुमचा जो तळलेला मसाला असतो ना त्या मसाल्याला तुमचं टमाटर परत आहे ना करपू देत नाही. पण तुमचा सगळा मसाला आधी तळला पाहिजे आणि मग त्याच्यामध्ये टमॅटो टाकायचा शेवटला. आणि टमाटा चांगला मध्ये शिजवून घ्यायचा गाळ करून. टमाट्याला पाणी सुटतं, त्याच्यामुळे आपला मसाला तळल्याला परत करपत नाही किती जरी तुम्ही शिजवला तर. पण आज जरा उशीर झालाय मला स्वयंपाकाला. चांगले चिरून धुवून ठेवलेले आहेत ह्याच्यामध्ये बटाटा आणि वांग. आपलं टमाटर जर मऊ झाले ह्याच्यामध्ये. ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपल्या हाताने घडलं पाहिजे सेवा, ह्या लोकांची तर सेवा. तर छान झाली भाजी मस्त. थोडं अजून शेंगदाण्याचं कूट टाकते मध्ये, मीठ टाकते, थोडंसं पाणी टाकायचं अंगापुरतं शिजायला. मी खोबरं टाकले मध्ये, पण शेंगदाण्याचं कूट आम्ही असं भाजून भरून ठेवतो. आता संपले सगळं ह्याच्यातलं, तर भाजून घ्यायला लावते थोडंसं अजून आणि ठेवायला लावते. मीठ टाकले मी थोडंसं पहिलं, तर थोडं टाकते. काय ग बाई अम्मा
ఊరమంతా వాసన కిందికి కొమ్మ వాసన ఉంది.
भाजी पैसा फुले तिनं का म्हणाले की हिची भाषा कळना मला. थोडस पाणी टाकलं एवढं तवलीवर.
నీళ్ళు నీళ్ళు బాగా ఉడితే కిందికి
हा
पाणी टाक म्हणते.
గట్టి అవుతుంది కిందికి.
हाय केळात थोडं शिजू दे, शिजलं ना पाणी टाक.
घट्ट करते. शिजले की तेलात? हा तेलात शिजल्यावरच पाणी ओतले आता.
हा तेच म्हणते बरोबर.
నీళ్ళు ఎక్కువ వస్తే కిందికి బాగా ఉడితే కిందికి కలిపితే సత్తా గట్టిగా బాగుంటుంది.
हा हा शिजल पाणी टाकलं तर मस्त होतं.
ఇంతేసి కూర బండి
हा थोडं थोडं द्यायचं, तेवढं तेवढं कळलं मला.
थोडं थोडं మంచిగా వాసన వస్తుంది, మంచిగా వస్తుంది వాసన,
तर बघा आमची अम्मा आले माझी भाजी बघायला, म्हणते आईने भाजी कशी केली म्हणजे वास यायला म्हणते.
బాగుంది, మంచిగా ఉంది.
మస్తు మంచిగా.
వాసన కూర.
हा?
खायला पाहिजे. खुर्रा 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 म्हणजे काय ग छकुले?
भाजी.
भाजी ना?
हा.
मगाचपासून म्हणते खुर्रा खुर्रा.
कुराला मटणाला पण कुरा म्हणतो.
मटणाला पण खुर्रा म्हणतात.
हा.
बर, तर आपण ह्याच्यावर झाकण काढ झाकून. तुमची भाजी शिजल आता. लाकूड घालते एक जरा ह्याच्यात अजून.